सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यातील सर्व शाळांमध्ये निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्याबाबत राज्याचे आदेश आहेत. यामध्ये प्रत्यक्षामध्ये राष्ट्रप्रथम, आत्मनिर्भर भारत, स्वदेश, ऑपरेशन सिंदूर व पर्यावरण या विषयावर या स्पर्धा आयोजित करायच्या असून या संदर्भानं जे राज्याचं पत्र आहे त्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात ते पत्र बघूया. मित्रांनो बघा, हे पत्र यामध्ये काय म्हटलेलं आहे. 11 सप्टेंबर 2025 रोजीचं हे पत्र असून मित्रांनो, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य Pune यांना महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेलं हे पत्र असून विषय आहे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजीच्या 75व्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्यातील शाळांमध्ये तालुका व जिल्हा स्तरावर निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्याबाबत. आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबरला 75वा वाढदिवस आहे मित्रांनो, आणि त्या वाढदिवसाच्या अनुषंगाने राज्यातील सर्व शाळांमध्ये तालुका व जिल्हा स्तरावर निबंध व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्याबाबत आदेशित करण्यात आलेलं आहे. काय म्हटलेलं आहे बघा, महोदय, देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी 75वा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून राज्यातील सर्व शाळांमध्ये निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्याची बाब विचाराधीन आहे. या स्पर्धा सर्वसाधारणपणे राष्ट्रप्रथम, आत्मनिर्भर भारत, स्वदेश, ऑपरेशन सिंदूर, पर्यावरण आदी विषयाबाबत आयोजित करायचे प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने तालुका व जिल्हा स्तरावर निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात याव्या. सदर स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकातील विद्यार्थ्यांना सन्मानपत्र, प्रमाणपत्र देण्याबाबतचे नियोजन करण्यात यावे. या अनुषंगाने आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात येऊन स्पर्धेनंतर याबाबतचा अहवाल शासनास सादर करण्यात यावा ही विनंती. या प्रकारचं हे पत्र असून मित्रांनो, आपल्याला शाळेमध्ये या पद्धतीच्या स्पर्धा आयोजित करायच्यात हे विषय आहे. या अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनी तयारी करावी. राष्ट्रप्रथम, आत्मनिर्भर भारत, स्वदेश, ऑपरेशन सिंदूर व पर्यावरण या विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थी बंधू भगिनींनी तयारी करावी. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.